कडेकोट पोलीस बंदोबस्त, दंगा नियंत्रण पथकाच्या तुकड्या, चोख बंदोबस्तात बंद केलेला रस्ता आणि त्या रस्त्यावरून येणाऱ्या पोलिसांच्या गाड्या, गाड्यांमधून एक व्यक्ती उतरते काय आणि लगेचच उपस्थित असणाऱ्या त्याच्या समर्थकांची घोषणाबाजी सुरू होते काय, अण्णा तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है, अशीच काहीशी दृश्य काल रात्री बीडच्या केजमध्ये दिसत होती. आणि कारण होतं वाल्मिक कराडची केज न्यायालयातली सुनावणी. काल एकतीस डिसेंबरला संपूर्ण राज्याचं ज्या व्यक्तीकडं गेले पंचवीस दिवस लक्ष होतं, चर्चा होती, तो वाल्मिक कराड अखेर सीआयडीला शरण आला. आपल्यावरती खोट्या गुन्ह्याची नोंद झाली असून जर आपण दोषी सापडलो तर न्यायदेवता जी शिक्षा देईल ती भोगण्यास आपण तयार आहोत असा व्हिडिओ पोस्ट करत त्याच दुसऱ्या क्षणाला valmik karad सीआयडीच्या पुण्यातल्या गेटमधून एका पांढऱ्या स्कॉर्पिओमधून आत आला. मग वाल्मिक कराडचं स्टाईलने सीआयडीच्या ऑफिसमध्ये दाखल होणं, परळी बीडच्या कार्यकर्त्यांचं सीआयडी कार्यालय परिसरात उपस्थित असणं, या साऱ्या गोष्टींमुळं वाल्मिक कराडचं सरेंडर होणं एक प्रकारचा प्लॅन होता अशा चर्चा जोर धरू लागल्या. सीआयडी कार्यालयात अप्पर पोलीस महासंचालक प्रशांत बोरुडे यांच्यासमोर वाल्मिक कराडची चौकशी सुरू झाली आणि तिथून मग वाल्मिक कराडला केज न्यायालयात हजर करण्यासाठी रवाना करण्यात आलं. सीआयडीनं या प्रकरणाची सुनावणी रात्री उशिरा होण्याची विनंती केली होती आणि तीच विनंती कोर्टानं मान्य केली आणि केज न्यायालयानं रात्री दहाच्या नंतर वाल्मिक कराड यांची सुनावणी आयोजित केली. या सगळ्या दरम्यान वाल्मिक कराडचं शरण येणं जितकं गाजलं त्यापेक्षा जास्त गाजतोय कोर्टात झालेला युक्तिवाद आणि झालेल्या घडामोडी. सुनावणी सुरू होण्याच्या काही क्षण अगोदरच प्रकरणातल्या सरकारी वकिलांनी या प्रकरणातून माघार घेतली. सुनावणी पार पडली आणि वाल्मिक कराडला चौदा दिवसांची सीआयडी अर्थात पोलीस कोठडी सुनावण्यात आली. मग काल रात्री नेमकं काय घडलं, दोन्ही बाजूंकडून नेमके काय युक्तिवाद करण्यात आले आणि valmik karad यांच्या वकिलांचं नेमकं म्हणणं काय आहे हे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहता DotCom अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, सीआयडीनं मागणी केल्यानुसार केज न्यायालयात valmik karad यांच्यावरतीची सुनावणी रात्री उशिरा सुरू होणार होती, पण त्या साऱ्या पार्श्वभूमीवर केज न्यायालय परिसरात वाल्मिक कराडच्या समर्थकांनी मोठी गर्दी करायला सुरुवात केली. कोर्ट कर्मचाऱ्यांनी वाल्मिक कराडच्या कार्यकर्त्यांना आपल्या गाड्या न्यायालयाच्या परिसरातून बाहेर नेण्यास सांगितलं, तेव्हा सुद्धा त्या कार्यकर्त्यांनी न्यायालय कर्मचाऱ्यांना दमदाटी केली. अशात पोलिसांना सौम्य लाठी हल्ला करावा लागल्याची माहिती समोर येते. सीआयडी कार्यालयात शरण आल्यानंतर वाल्मिक कराडला केजला नेण्यात आलं. तिथं गेल्यावरती वाल्मिक कराडची सर्वप्रथम वैद्यकीय तपासणी करण्यात आली. तपासणीला नेत असताना वाल्मिक कराड यांना पत्रकारांनी काही प्रश्न विचारले, तेव्हा वाल्मिक कराड यांनी फक्त हात जोडला आणि ते पुढे निघून गेले.
त्यानंतर वैद्यकीय तपासणी पार पडली आणि valmik karad यांना सुनावणीसाठी Kej न्यायालयात हजर करण्यात आलं रात्री उशिरा. पण या साऱ्या दरम्यान एक मोठी घडामोड घडली. या प्रकरणात सरकारकडून सरकारी वकील एस एस देशपांडे यांची नेमणूक करण्यात आली होती. परंतु सुनावणीला काही वेळ शिल्लक असतानाच देशपांडे यांनी मात्र कोर्टाला पत्र लिहित वैयक्तिक कारणास्तव आपल्याला ही केस लढता येणार नाही आणि आपल्या जागी अन्य एखाद्या वकिलाची नेमणूक करावी अशी विनंती केली. ऐनवेळी सरकारी वकिलांची या सुनावणीतून माघार झाल्यामुळे या प्रकरणाला आता नेमकं काय वळण लागतं याकडं सर्वांचं लक्ष लागलं होतं. आणि अशात या प्रकरणात जे बी शिंदे या सरकारी वकिलांकडून युक्तिवाद केला जाईल अशी माहिती समोर आली. सीआयडीनं केलेल्या विनंतीनुसार रात्री उशिरा Kej न्यायालयात valmik karad यांच्यावरतीचा खटला सुरू झाला. सुरुवातीलाच न्यायालयानं valmik karad यांना तुम्हाला पोलिसांविरोधात काही तक्रार आहे का अशी विचारणा केली होती. त्यावर valmik karad यांनी शांतपणे काही नाही असं सांगितलं. मग सरकारी वकील आणि valmik karad यांचे वकील यांच्यात युक्तिवाद सुरू झाला. सरकारी बाजू मांडत होते सरकारी वकील जे बी शिंदे, तर valmik karad यांच्या बाजूनं केस लढवत होते हरिभाऊ कुटे आणि अशोक कवडे. सुरुवातीला सरकारी वकिलांनी आपली बाजू मांडायला सुरुवात केली. हा जरी खंडणीचा गुन्हा असला तरी त्याचं कनेक्शन santosh deeshmukh यांच्या हत्या प्रकरणाशी आहे. या हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी असणारा सुदर्शन घुले अजूनही फरार आहे. वाल्मिक कराडांच्या कोठडीच्या शिवाय घुलेचा शोध घेणं कठीण जाऊ शकतं. घुले हा वाल्मिक कराडांचा माणूस आहे, त्याच्या सांगण्यावरूनच तो काम करायचा. त्यामुळंच या हत्या प्रकरणात कराड यांचा देखील सहभाग आहे का याची तपासणी करायची आहे. शिवाय सीआयडीला मिळालेल्या फोनमधील काही संभाषणात असणारा आवाज valmik karad यांचाच आहे का याची सुद्धा तपासणी करायची आहे. आणि यासाठी valmik karad यांना पंधरा दिवसांची पोलीस कोठडी देण्यात यावी असा सारा युक्तिवाद सरकारी वकील जे बी शिंदे यांच्याकडून कोर्टात करण्यात आला. दरम्यान या युक्तिवादावर कराडचे वकील अशोक कवडे यांनी प्रतियुक्तिवाद केला. valmik karad यांच्यावरती खंडणीचा फक्त गुन्हा आहे, ज्यात दोन कोटी हा उल्लेख नाही. शिवाय दोन कोटींची खंडणी मागितली हा नुसता आरोप असून त्यातले किती पैसे घेतले गेले हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. valmik karad हे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते एक गरीब राजकारणी आहेत आणि जाणून बुजून त्यांना या प्रकरणात अडकवलं जातंय. संभाषणातील आवाज तपासण्यासाठी आम्ही आवाजाचे नमुने द्यायला सुद्धा तयार आहोत, पण या साऱ्या गोष्टींसाठी पोलीस कोठडी नको, दिलीच तर न्यायालयीन कोठडी द्यावी. शिवाय valmik karad स्वतः सरेंडर झालेत, त्यामुळं न्यायालयानं त्यांना जामीन मंजूर करावा. मीडिया ट्रायल पाहून कोर्टाने निर्णय घेऊ नये. शिवाय तुमच्याकडे सर्व पेपर्स आहेत, तीनशे आठ हे कलम चुकीच्या पद्धतीनं लावण्यात आले असा दावा यावेळी अशोक कवडे यांनी valmik karad यांच्या बाजूने कोर्टामध्ये केला. पण याच दरम्यान सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी न्यायाधीशांसमोर जबाब व्यक्त केला. valmik karad यांच्यावरती जो खंडणीचा गुन्हा दाखल झालाय त्या गुन्ह्याचं कनेक्शन थेट santosh deeshmukh यांच्या हत्या प्रकरणाशी आहे आणि त्यामुळं अधिकच्या तपासासाठी valmik karad यांना पोलीस कोठडी देण्यात यावी अशा प्रकारे दोन्ही बाजूंचा युक्तिवाद पार पडला. आता आतुरता होती कोर्टाच्या निर्णयाची. कोर्टानं आपला निकाल दिला, ज्यात valmik karad यांना चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. एक प्रकारे सीआयडीनं खंडणी आणि हत्येचं कनेक्शन जोडल्यामुळं valmik karad यांचा पाय अधिक खोलात गेला असं बोलण्यात येते. यानंतर दोन्ही वकील बाहेर आले. वकिलांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिल्या. दरम्यान या पार्श्वभूमीवर santosh deeshmukh हत्या प्रकरणात अटकेत असणाऱ्या चारही आरोपींना बीड शहर पोलीस ठाण्यातून इतरत्र ठिकाणी हलवण्यात आल्याची बातमी माध्यमांनी समोर केली. मग आता या चौदा दिवसात valmik karad यांच्या चौकशीतून कोणकोणते मुद्दे समोर येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, या साऱ्या घटनांदरम्यान Kej न्यायालय परिसरामध्ये valmik karad यांच्या समर्थकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. त्यांच्याकडून घोषणाबाजी देखील करण्यात आली. शिवाय कोर्ट कर्मचाऱ्यांना दमदाटी केल्याच्याही घटना घडल्या. एकंदरीतच valmik karad यांच्या अटकेचं प्रकरण पुढं कोणत्या वळणावर जाणार हे पाहावं लागेल. बाकी मंडळी, या साऱ्या प्रकरणाबद्दल तुमची काय मतं आहेत ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.